काल जो सुहास कदमांनी जो पोस्ट टाकला होता त्या पोस्टचा माझा आणि मराठा क्रांती मोर्चाचा काहीही संबंध नाही. काल भाजपचे उमेदवार विजय देशमुख मालक हे माझ्या ऑफिसला भेटण्यासाठी आले होते आणि त्यांनासुद्धा आम्ही सांगितलं की बाबा मराठा समाजाचा कोणत्याही राजकीय पक्षाला पाठिंबा नसून समाज ठरवेल. त्यात काय तर ते पैशाचं ते सुहास कदमने त्यांनी त्यात पोस्टमध्ये टाकला होता, पण आजपर्यंत मराठा क्रांती मोर्चाने कुठल्याही राजकीय पक्षाकडून किंवा कोणत्याही व्यक्तीकडून आजपर्यंत पैसे गोळा केलेले नसून मराठा क्रांती मोर्चाचे जेवढे काय समन्वयक, जेवढे काय प्रमुख लोक आहेत हे स्वखर्चातून आजपर्यंत हे आंदोलन करत आलेले आहेत आणि ह्यानंतरसुद्धा मराठा क्रांती मोर्चा कोणत्याही राजकीय पक्षाकडून पैसे गोळा न करता कायम स्वखर्चातून समाजासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहे.
काय पोस्ट टाकले होते?
त्यात पोस्ट त्यांनी काय तर ते जरांगे पाटलांना 5 लाख दिले असे ते काय पोस्ट टाकले होते, पण मनोजदादा जरांगे पाटील सोलापूरमध्ये आल्यानंतर कोणत्याही राजकीय पक्षाकडून पैसे गोळा केले नव्हते. हे समाजातील दानशूर जे काय व्यक्ती जे काय त्या लोकांनी स्वखर्च करून मनोजदादा जरांगे पाटील यांची ती सभा यशस्वी केली होती.
आला होता, काय प्रकार होता?
मग विजय देशमुख मालक हे माझ्या ऑफिसला भेटण्यासाठी आले होते, ते उमेदवार आहेत. उद्या महेश कोठेसुद्धा एका पक्षाचे राष्ट्रीय पक्षाचे उमेदवार आहेत, ते सुद्धा उद्या भेटायला येतील. काही लोकांनी त्या फोटोचा दुरुपयोग करून एक चुकीचं मेसेज हे समाजात पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. मराठा समाजाला मी आवाहन करतो की गेल्या 45 वर्षात 30 वर्ष महाविकास आघाडी होती, 15 वर्ष महायुती होती. समाजासाठी आजपर्यंत कोण काय दिलं हे समाजाला सगळ्या गोष्टी माहीत आहेत आणि मराठा क्रांती मोर्चाचा कोणत्याही राजकीय पक्षाला पाठिंबा नसून समाज ठरवेल कोणाला मतदान करायचं.